नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत आहे. मी भानुदास पवार. आज 2025 नगर परिषद MEHKAR नगर परिषदेचं काय माहोल आहे हे जाणण्यासाठी आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी कोणाचा माहोल आहे, कसं वाटतं तुम्हाला?
माहोल मला कोणाचा, मला सगळ्या पब्लिकबद्दल कोणा जाती धर्म नाही पाहिजेत, कोणी जाती धर्म नाही पाहिजेत, कोणी काही सगळ्यात चांगला हे सगळं गरीब जनता सगळ्याचा फायदा झाला पाहिजे.
माझं एकच म्हणणं आहे की यावर्षी मशाल.
रामेश्वर पांडुरंग ठाकरे, अकोला ठाकरे, इथे मशालच निघणार.
शिंदे गटाचे उमेदवार अजय भाऊ उमाळकर हे जास्तीत जास्त मतानं निवडून येणार आहेत.
अजय भाऊ उमाळकर हे शांत संयमी स्वभावाचे असल्यामुळं जनता नक्कीच त्यांचा विचार करणार आहे. हे काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे.
स्वभाव चांगले आहेत, कामं करू शकतात ते, सगळ्याला धरून आहे सवरून आहे.
अजय भाऊ उमाळकर येऊ शकतो.
किशोर भाऊ गारोळे, त्यांना युवा नेतृत्व आहे.
कासम गवळी, पुन्हा किशोर गारोळे, त्याच्यानंतर अजय उमाळकर, या तिन्हीची सारखी हवा आहे सध्या.
अध्यक्ष कासम गवळी,
माजी नगराध्यक्ष कासम गवळी.
क्या बोल रहे मामू, किसकी हवा है? हवा किसकी है?
काँग्रेस की.
काँग्रेस, काँग्रेस,
काँग्रेस.
हवा कासम गवली की है.
कासम भाई हमारा नगर अध्यक्ष है और कासम भाई की हवा एक नंबर है.
पहले गारोड़े सिंगल था तो पहले आया नहीं, अब तो दो होने के बाद में कौन आने वाला है?
आगे कासम गवली का कर सकता, कासम गवली.
नगराध्यक्ष के लिए तो कासम गवली की है.
पूरी तरीके से कासम भाई चाहिए और 101% आएंगे.
मशाल कासम भाई गवली की लग रही भैया.
अध्यक्ष में कासम भाई.
माझं नाव सुधीर श्रीराम डहाळे, प्रभाग क्रमांक 6मध्ये मी राहतो आणि आज आमच्या प्रभागामध्ये अजय भाऊ उमाळकर यांची हवा आहे. अजय भाऊ उमाळकर यांनी धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक असे अनेक उपक्रम आमच्या प्रभागामध्ये राबवलेले आहेत.
माझं नाव सुमित रामभाऊ शिंदे. इथं अजय भाऊ उमाळकर यांचीच हवा या माळीपेठ भागामध्ये ठिकाणी आहे आणि 1995पासून हा माळीपेठ भाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला त्या ठिकाणी राहिलेला आहे.
नगराध्यक्ष <clears throat> नुसताच नगराध्यक्ष निवडून आणून चालत नसतं, कारण की वर केंद्रात राज्यात सरकार ज्याची असेल त्याला निधी मिळतो. त्यामुळं आम्हाला निश्चितच असं वाटते, कारण की शिंदे गटाची सेना आहे सध्या, हां, त्यांचं नाही का वर सत्ता आहे, हां, आणि त्यातल्या त्यात नाही का त्यांच्याकडं नगरविकास खातं आहे शिंदे साहेबाकडं. त्यामुळं अध्यक्ष जे आहे, जे होणार आहे, त्यांनी निधी आणला पाहिजेत, यासाठी अजय उमाळकर हेच बरोबर राहतील.
माझं नाव आकाश ढोरे. हवा वगैरे ह्या चिल्लर लोकांचे असतात. आमच्या आजूभाऊ उमाळकर यांचं वादळ आहे, त्यामुळे ते वादळ वन साईड येणार आणि 100% आजूभाऊ उमाळकर हेच MEHKAR नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून शपथ घेणार, यात काही दुमत नाही.
ख्वाजा मोहम्मद नूर कुरेशी, अजय भाऊ उमाळकर काम करू शकतात.
अजय भाऊ उमाळकर ते विकासासाठी चांगला माणूस आहे आणि म्हणजे एकदम चांगला माणूस आहे.
आमचे अजय भाऊ उमाळकर काम करन, बाकी दुसरे सगळे येतात पाहतात, आल्यानंतर विसरून जातात.
हम किसी पक्ष के आदमी नहीं है, हमारा जो विकास करेगा हम उसके साथ है और उसको दिल से मतदान करेंगे. ना हम कोई पक्ष के हैं ना हम आम आदमी है, हम मतदान भी उसको करेंगे जो हमारे वास्ते काम करेगा, उसके वास्ते मतदान करेंगे हम.
आज आपण इथे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात आमदार संजयजी कुटे साहेब, श्वेताताई महाले साहेब आणि भाजपचे प्रवक्ते विनोद वाघ यांच्या नेतृत्वात आपण ही लढाई लढत आहोत. मेहकर शारंगधर नगरी इथे जे उमेदवार आहेत भाजपचे सोनूभाऊ माळेकर उर्फ सारंग माळेकर, हे उच्च शिक्षित उच्च उभूषित उमेदवार आहेत. इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी डिग्री केलेली आहे आणि ते या जनतेचा विकास करू शकतात. आत्तापर्यंत उमेदवार आले असतील, गेले असतील, मला त्याच्यावर टीका करायची नाही, पण देवाभाऊ जे विकास करू शकतात, जो भाजप पक्ष विकास करू शकतो ते बाकी कोणी करू शकत नाही.
सारंगभाऊ माळेकर की या शहरात डिवायडर नाही आणि एकच रस्ता आहे मेहकर शहरासाठी हायवे, आणि त्या रोडवर सर्व हॉस्पिटल आहेत, सर्व शाळा आहेत, डिवायडर नाही, फेवर ब्लॉक नाही, स्ट्रीट लाईट नाही. आणि या सारंगधर बालाजीचं संस्थान हे भारतात जगातलं एकमेव सर्वात मोठा बालाजी आहे आणि याचं स्ट्रक्चर आदरणीय सारंगभाऊ माळेकर यांच्याजवळ तयार झालेलं आहे. नरेंद्र मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार, गल्ली ते दिल्ली भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
सारंग माळेकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार वाटतात आणि त्यांचे हवा असण्याचं एक कारण आहे की ते सिव्हिल या इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये त्यांनी डिग्री हस्तगत केलेली आहे आणि त्यांच्याकडे एक मेहकर शहराचा विकास करण्याच्या संदर्भामध्ये व्हिजन तयार आहे. आणि सर्व लोकांना या ठिकाणी आत्तापर्यंत रिंगणात जे उमेदवार आहेत त्या उमेदवार लोकांनी याआधी सत्तेचा उपभोग घेतलेला आहे. त्यांचं कार्य करण्याची क्षमता आणि कार्य करण्याची पद्धत आम्ही बघितली आहे. हे नवीन व्यक्तिमत्व आहे, तरुण आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये हे अतिशय चांगलं काम करू शकतात, म्हणून सारंगभाऊ माळेकर नगराध्यक्ष असायला पाहिजे.
नाही, बाकीचे जी मंडळी आहे आता काही लोकांनी अगोदर सत्ता भोगलेली आहे, त्यांच्याकडनं काही जनतेला आउटपुट काही मिळालं नाही, त्यामुळे लोकांना एक नवीन एक पर्याय निर्माण झालेला आहे आणि यांच्याकडे विजन खूप आहे, सुशिक्षित उमेदवार आहे. आणि जे मागच्या लोकांनी असं काही नाही की बुवा ज्या विकास केला आहे पण आहे त्या प्रमाणात नाही केला आहे.
माझं नाव रमेश अवसरमोल. या मेहकर शहरामध्ये झालेल्या कालावधीमध्ये मागच्या पाहिजे तो विकास झालेला नाही आणि लोकांची अशी चर्चा सुरू आहे सध्या. आता बदल हवा आहे आणि बदल असा हवा आहे की जो सुशिक्षित आहे उमेदवार आणि चांगल्या क्वालिटीचा उमेदवार आहे तर ते माळेकर साहेब आहेत, अशी लोकांची चर्चा सुरू आहे.